नमस्कार, मी अमोल शिंगे. प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. महायुतीमध्ये चोवीस जागा घेऊन सर्वात मोठा पक्ष ठरला आहे तो म्हणजे भाजप. यामुळे कोल्हापूरच्या महानगरपालिकेला भाजप पक्षाचा महापौर होण्याची शक्यता आहे. पण कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात एक प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे आणि तो म्हणजे नवा महापौर मूळ भाजपचा होणार की ताराराणी आघाडीचा होणार? या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी कोल्हापूरकरांना आणखी थोडा वेळ वाट पाहावी लागणार आहे. अवघ्या काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती अशी प्रमुख लढत बघायला मिळाली होती. या लढतीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. यामुळे कोल्हापूरच्या महानगरपालिकेला भाजपचाच महापौर होण्याची शक्यता आहे. आपण पहिल्यांदा प्रत्येक पक्षाचे संख्याबळ पाहू. महानगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. काँग्रेसने चौतीस जागांवर विजय मिळवला आहे. चोवीस जागा जिंकून भाजप पक्ष हा क्रमांक दोनचा पक्ष ठरला आहे, तर पंधरा जागा जिंकून शिवसेना शिंदे गट तिसऱ्या क्रमांकावर आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाला चार जागांवर समाधान मानावे लागले आहे, तर जनस्वराज्य शक्ती पक्षाला एक जागा आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एक जागा मिळाली आहे. हे झाले नवीन महानगरपालिकेतील सर्व पक्षांचे बलाबल. आकडेवारी पाहता महायुतीकडे बहुमताचा आकडा स्पष्टपणे दिसत आहे. जनस्वराज्य शक्ती पक्ष हा भाजपचा मित्रपक्ष असल्याने महायुतीचे सेहेचाळीस नगरसेवक होत आहेत. महायुतीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष असल्याने महापौरपद हे भाजपकडेच जाणार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. पण सध्या कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात एका वेगळ्या चर्चेनं उधाण घेतलं आहे आणि ती म्हणजे महापौर मूळ भाजपचा की ताराराणी आघाडीचा. सन दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि तत्कालीन एकसंघ असणाऱ्या शिवसेनेला घवघवीत यश मिळाले होते. याच निवडणुकीत भाजपला कोल्हापुरात एकही भाजपचा आमदार निवडून आणता आला नव्हता.
त्यातच कोल्हापुरात भाजपकडे सहकार क्षेत्रातील एकही नेतृत्व नव्हतं. ही राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी भाजपला कोल्हापूर जिल्ह्यात एका रेडीमेड नेतृत्वाची गरज होती. नेमक्या याच राजकीय परिस्थितीत महाडिक गटाला पण सत्तेची गरज होती. भाजप पक्षाची गरज आणि महाडिक गटाची सत्तेची गरज या दोघांना एकत्र आणण्यासाठी पोषक ठरली आणि महाडिक गटाने आपल्या ताराराणी आघाडीसह भाजप पक्षात प्रवेश केला. इथून भाजपमधील मूळचे निष्ठावंत आणि ताराराणी आघाडीतून आलेले नेते, कार्यकर्ते असे भाजपचे पक्षाचे संघटन तयार झाले. कोल्हापूर महानगरपालिकेत जवळपास पंचवीस ते तीस वर्ष ताराराणी आघाडीने निर्विवाद वर्चस्व ठेवले होते. त्यामधील नेते आणि कारभारी यांचाच आजच्या भाजपमध्ये वरचष्मा दिसून येत आहे. यामुळेच महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या काळात निष्ठावंत आणि ताराराणी आघाडी असा सुप्त संघर्षही पाहायला मिळाला. या परिस्थितीचा विचार करता यावेळी होणारा महापौर मूळ भाजपचा की ताराराणी आघाडीचा असा प्रश्न उपस्थित होणे स्वाभाविकच आहे. या राजकीय पेचाबरोबरच कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवड करताना भाजपला आपल्या मित्र पक्षांना कोणता चेहरा सर्वसमावेशक वाटतो या गोष्टीचा देखील विचार करावा लागणार आहे आणि यातच कोल्हापूरच्या भाजपच्या नेतृत्वाची खरी कसोटी लागणार आहे.